आपण अक्षरांचे अवयव पाहिले होते. अक्षरांचे किती अवयव आहेत? 11. अक्षर आहेत 12 आणि त्याचे अवयव आहेत 11. कारण जे मुळाक्षर आहे त्या मुळाक्षराला कोणताही अवयव लागत नाही. बाकी जेवढे का का की की कु के कै को काऊ कम का या सगळ्याला काय लागलेले आहेत? अवयव लागलेले आहेत. त्यापैकी मागच्या तासिकेत आपण एक अवयव पाहिला होता आणि तो अवयव होता काना. कोणता होता? काना. आज आपण दुसरा अवयव पाहणार आहोत आणि तो अवयव आहे, तुम्ही सांगायची कोणती आहे? आता ही पहिली वेलांटी, याला इंग्रजीमध्ये काय लिहितात? आय. पहिल्या वेलांटीला इंग्रजीमध्ये लिहितात आय, बरोबर आहे? पहिल्या वेलांटीला इंग्रजीमध्ये काय लिहितात? आय. मुळाक्षर लिहिलं, त्याचं इंग्रजी अल्फाबेट लिहिलं की त्याच्या पुढे आपल्याला काय लावावं लागतो? आय. म्हणजे बरोबर मराठीचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होतं, है ना? यालाच आपण कोणती भाषा म्हणतो? काल सांगितली होती इंग्लिश, राईट. यालाच आपण म्हणतो इंग्लिश. चला तर इंग्लिशमध्ये सुद्धा आपण लिहायचा प्रयत्न करूया. चला बघा, अटेन्शन here. बघा, पहिलं मुळाक्षर मी लिहिलं क. हे काय? घ, ख, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, ट, ठ. बघा.
मी इथं काय लिहिलेत? फक्त मुळाक्षरे लिहिलेत. काय लिहिलेत? मुळाक्षर. आता मुळाक्षरे लिहिलेत, परंतु आपल्याला त्याचा अवयव त्याला जोडायचा आहे. मुळाक्षरांचं उच्चारण कसं होतं आता आपण पाहिलं, तुम्ही ते उच्चारण सुद्धा केलं. पण आता आपल्याला काय करायचंय, या मुळाक्षरांना हे जे काही अवयव आहे ज्याला आपण वेलांटी म्हणतो, पहिली वेलांटी, हा जोडायचा आहे. चला, तो जोडल्यानंतर त्याचं उच्चारण कसं होतं ते पाहू आणि त्याला इंग्लिशमध्ये कसं लिहायचं ते आपण पाहू. तर चला, ही वेलांटी कला आपण देऊ, म्हणजे कला आपण काय घालू? टोपी घालू. काय घालू? टोपी. चला, ही घातली आपण टोपी, पहिली वेलांटी. काय झाला हा? की. काय झाला हा? जसं क ला इंग्लिशमध्ये के म्हणतात, ख ला के एच म्हणतात, ग ला जी म्हणतात, घ ला जी एच म्हणतात, च ला सी एच म्हणतात, छ ला सी डबल एच म्हणतात, है ना, ज ला जे म्हणतात, झ ला जे एच म्हणतात, त्र ला टी आर म्हणतात, ट ला टी म्हणतात, ठ ला टी एच, ड ला डी, ढ ला डी एच, न ला एन, त ला टी, थ ला टी एच, the ला डी, ढ ला डी. बरोबर आहे. आपण मुळाक्षरे लिहिले आणि त्या मुळाक्षराचं इंग्रजी स्पेलिंग सुद्धा लिहिलं. आता याच्यामध्ये आपल्याला चेंज करायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता वेलांटी लावायची आहे. आता बघा, कला पहिली वेलांटी आपण दिली. Are you here? इकडे लक्ष आहे का सगळ्यांचं? हा, कला पहिली वेलांटी दिली का? आता पहिल्या वेलांटीसाठी आपण इथं काय दिलेलं आहे? पहिल्या वेलांटीसाठी काय घेतलाय? आय घेतलाय. म्हणून आपण या केच्या पुढे पहिल्या वेलांटीसाठी आय घेतला. मग कीचं जे स्पेलिंग आहे काय झालं? के I, K I म्हणजे की. खला आपण काय दिली? वेलांटी दिली. आणि वेलांटी पहिल्या वेलांटीसाठी काय घेतो आपण? आय घेतो. मग इथं सुद्धा आय घेतला. मग कीचं स्पेलिंग काय झालं? के एच I. ग साठी जी लिहिला आपण, बरोबर आहे. पण या ग ला सुद्धा आपण काय जोडायचं आहे? आपल्याला अवयव जोडायचा आहे, म्हणून आपण त्याला वेलांटीचा अवयव जोडला. ग होता त्याचा उच्चार आता गी झाला. ग होता त्याचा उच्चार काय झाला? गी.
गी झाला. आणि वेलांटीसाठी काय घेतात? आय घेतात. मग इथं जी ला आपण काय जोडणार? आय जोडणार. गी, जी आय, बरोबर. आता घ बघा, घ ला सुद्धा आपण ही वेलांटी जोडूया. घ चा उच्चार आता काय झाला? घी झाला. आणि जी एच, घ म्हणजे जी एच होतं. आता वेलांटीसाठी आपण आय घेतो, मग जी एच च्या पुढे आपण काय जोडणार आहोत? आय जोडणार आहोत. मग आता घीची स्पेलिंग काय झाली? GHI. येते लक्षात? येऊ लागलंय का? आता बघा च आहे, च ला सुद्धा आपण हा वेलांटीचा अवयव जोडणार आहोत. अगोदर त्याला च म्हणत होते, आता त्याला वेलांटी जोडल्यामुळं ची म्हणू लागलो. काय म्हणू लागलो आपण आता? ची, कारण त्याला पहिली वेलांटी जोडली, ची झाला. आता या ची झाला म्हणजे इकडं सुद्धा काय झाला? चेंज झाला. काय चेंज झाला? वेलांटीसाठी घेतो आपण आय, म्हणून इथं आपण जोडूया आय. म्हणून या चीचं स्पेलिंग इंग्रजीमध्ये सुद्धा CHI झालं, राईट? चला आता छ म्हणत होतो आपण, पण तर आता हा वेलांटी नावाचा अवयव जोडूया. आता छी झालं. काय झालं? छी, है ना? आपण छी म्हणतो की नाही, छी, है ना? आता छी झालं, है ना? आता या छी पण इकडं सुद्धा चेंज झाला, इथं सुद्धा वेलांटीसाठी आपण आय जोडूया आणि छीचं स्पेलिंग झालं CHHI, right? चला आता इकडं बघा, ज आहे, ज ला सुद्धा आपण काय करूया? वेलांटी नावाचा अवयव जोडूया. आता ज चा उच्चार जी झाला. ज चा उच्चार काय झाला? जी झाला. आणि या जी इकडं जी झाला म्हणून आता वेलांटीसाठी इथं सुद्धा आपण काय घेऊया? आय घेऊया. जे आय म्हणजे जी. जसं झ, झ ला सुद्धा आपण वेलांटी जोडली आणि इकडं सुद्धा वेलांटीसाठी काय जोडला? आय जोडला. झ चा झाला झी आणि त्याचं स्पेलिंग झालं JHI. त्र ला सुद्धा आपण वेलांटी जोडली, त्रचा झाला त्री, त्री झाला. आणि इथं सुद्धा आपण काय जोडली? वेलांटी जोडली, आय जोडला, आहे की नाही? आता इथं ट आहे, इथं काय आहे?
ತೂತ್ ಮಾಡ್ಯಾವ್ರಿ ದರ ಅಂತ ತೆಗಿಸ್ತೀನಿ.
ಅಂದ ಶಾಲೆ.
ಅರ್ಧ ಚಾಂಡಿ ಅಂತ ಮುಂತ.
ओके, इथं ट आहे, बरोबर आहे. या ट ला आपण काय केली? वेलांटी जोडली. ट चा काय झाला? टी. आणि ट चा टी झाला. मग इथं वेलांटीसाठी या टीच्या पुढं आपण आय घेतला. इथं सुद्धा टी झाला. आता ठ आहे, ठ चा सुद्धा उच्चार वेलांटी दिल्यानंतर काय झाला? टी. आणि इथं सुद्धा आपण आय जोडला. इथं स्पेलिंग काय झालं? THI, T. तसं इथं सुद्धा ड ला पहिली वेलांटी दिली, डी झाला. इथं सुद्धा वेलांटीसाठी आय जोडला, DI झाला. ढ ला सुद्धा वेलांटी जोडली, डी झाला, इथं DHI झाला. न ला वेलांटी जोडली, नी झाला, इथं NI झाला. त ला वेलांटी जोडली, ती झाला, इथं TI झाला. थ ला वेलांटी दिली तर थी झाला, इथं THI झाला. द ला वेलांटी दिली, दी झाला, इथं DI झाला. ध ला वेलांटी दिली, धी झाला, इथं DHI झाला. आता बाकीचे धच्या पुढं न प फ ब भ म य र ल व श स ह ळ क्ष ज्ञ एवढे मुख्य मुळाक्षर बाकी राहिले. या मुळाक्षराला वेलांटी द्यायचं काम तुम्ही करा आणि त्याचं स्पेलिंग सुद्धा बनवायचं काम तुम्ही करा. तुम्हाला ऑलरेडी मुळाक्षराचं स्पेलिंग मी दिलेलं आहे. याच्यावरून तुम्हाला हे समजलं की हा जो वेलांटी नावाचा अवयव आहे तो मुळाक्षराला जोडल्यानंतर त्याचं उच्चारण कसं होतं आणि इंग्रजीचं स्पेलिंग बनवत असताना त्याच्यामध्ये वेलांटीसाठी कोणता अल्फाबेट वापरायचा हे तुमच्या लक्षात आलं. आलं की नाही आलं? आलं. चला, तुम्हाला आता या सगळ्या मुळाक्षरापासून छोटे छोटे शब्द कसे बनवायचे याची प्रॅक्टिस करण्यासाठी काही शब्द मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे. सध्याला तुम्ही काय करा, हे लिहून घ्या. लिहिताय का? ला प्रॅक्टिससाठी आपण अजून एक दुसरा व्हिडिओ आपण बनवूया, ज्यामध्ये तुम्हाला याची प्रॅक्टिस करता येईल. आलं लक्षात? एकदा वाचन घेऊया का आपण? चला घेऊया. तुला पहिली वेलांटी की, मला रिपीट करा माझ्या पाठीमागे. की KI की KHI गी GI घी GHI ची CHI छी CHHI G JI झी JHI Tri, T R I, T T I, Thi, T H I, D D I, ढी D H I, नी N I, T T I, T T H I, D D I आणि धी D H I. Okay मित्रांनो, तर एवढं हे लिहून घ्या. चला.